नमस्कार मंडळी, आपण सर्वजण नवरात्रीच्या पवित्र दिवसांची आतुरतेने वाट पाहत असतो. Navratri म्हणजे देवीच्या शक्तीची, भक्तीची आणि शुद्धतेची मोठी पर्वणी. नवरात्रीचे 9 दिवस हे केवळ उपवास, पूजा आणि उत्सव यापुरते मर्यादित नसून या काळातील ऊर्जा अत्यंत पवित्र आणि सकारात्मक असते. म्हणूनच या काळात काही गोष्टी अगदी चुकूनही करायला नकोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्या नवरात्रीत टाळल्या तरच आपल्यावर देवीचा कृपा आशीर्वाद राहतो आणि घरात सुख, शांती, समृद्धी व आरोग्य लाभते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. स्वच्छतेकडे दुर्लक्ष करू नका. Navratri हा शुद्धतेचा आणि सात्विकतेचा काळ आहे. या काळात 9 दिवसात घराची व देवघराची स्वच्छता अतिशय महत्त्वाची असते. जर देवघर अस्वच्छ असेल, धूळ कचरा असेल तर देवीचा वास येथे होत नाही असे शास्त्र सांगते. नवरात्रीच्या आधी संपूर्ण घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्या. घरात कचरा ठेवू नका. देवघरात अगरबत्ती, कापूर यांचा सुगंध दरवळत ठेवा. रोज सकाळी व संध्याकाळी देवीच्या मूर्तीपुढे गंगाजल शिंपडणे पवित्रतेचे प्रतीक आहे. लक्षात ठेवा, अस्वच्छ वातावरण नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. 2. मांसाहार, मद्यपान आणि तंबाखू यांचा त्याग करा. देवीच्या उपासनेत सात्विकता महत्त्वाची. नवरात्रीच्या काळात मांसाहार, अंडी, मद्यपान, तंबाखू, गुटखा किंवा धूम्रपान यांना पूर्ण बंद करा. या काळात सात्विक अन्न सेवन केल्याने शरीर शुद्ध होते आणि मन शांत राहते. उपवासात फळाहार, दूध, तूप, पाणी, साबुदाणा यांसारखे पदार्थ उत्तम मानले जातात. त्याचप्रमाणे तुम्ही साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, भेंडी, डांगर असे उपवासाचे पदार्थ सेवन करू शकतात. 3. राग, द्वेष, वाईट विचार टाळा. या काळात आपल्या मनात येणारा प्रत्येक विचार खूप प्रभावी असतो. म्हणूनच राग, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, वाईट शब्द यांना पूर्णपणे दूर ठेवा. कोणी काही चुकले तरी क्षमा करा. शक्य असेल तर ध्यान, जप करा. घरात कलह, वाद टाळा. देवीला शांती, प्रेम आणि करुणा आवडते. त्यामुळे वाद या विषयापासून जरा लांबच राहा. 4. घटस्थापनेच्या नियमांमध्ये चूक करू नका. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घट म्हणजे मंगल आणि शक्तीचे प्रतीक. घट स्थापनेच्या वेळी शुभमुहूर्त पहा. घटाच्या पाण्यात गंगाजल, सुपारी, पंचरत्न टाकणे महत्त्वाचे. घटाला दररोज पाणी अर्पण करणे विसरू नका. त्याचप्रमाणे ज्या दिवशी ती माळ आहे ती देखील माळ अर्पण करा.
जर घट चुकीचा बसवला, पाणी कोरडे राहिले किंवा घटाला धक्का लागला तर ते अशुभ किंवा अशकुन मानले जाते. 5. झाडांना, तुळशीला पाणी देणे विसरू नका. नवरात्रीच्या काळात जीवनसृष्टीची सेवा करणे हे अत्यंत पुण्याचे मानले जाते. दररोज तुळशीला पाणी घाला. शक्य असेल तर पक्ष्यांसाठी धान्य ठेवा. झाडे तोडणे किंवा झाडांना हानी पोहोचवणे टाळा. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन रोप देखील लावू शकतात किंवा झाडे लावा. 6. रात्री दिवा विझू देऊ नका. देवघरातील अखंड दिवा हा देवीच्या शक्तीचा प्रतीक आहे. घटाजवळ ठेवलेला दिवा 9 दिवस अखंड पेटत ठेवणे शुभ मानले जाते. त्यामुळे हा दिवा विझू देऊ नका. जर दिवा विझला तर तात्काळ नवा दिवा लावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर राहते आणि समृद्धी वाढते. त्यामुळे दिवा अखंड राहू द्या. नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. 7. काळे कपडे वर्ज्य करा. नवरात्रीच्या 9 दिवसात दररोज 9 वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याची प्रथा आहे. ज्यामुळे ज्या दिवशी जो रंग असेल तो परिधान करा. काळा, गडद तपकिरी किंवा उदास रंग न घातलेला उत्तमच. प्रत्येक रंग देवीच्या वेगवेगळ्या शक्तीचे प्रतीक आहे. त्या रंगाचे पालन करा. उदाहरणार्थ पहिल्या दिवशी पांढरा, दुसऱ्या दिवशी लाल असे वेगवेगळे कलर ठरलेले असतात, तर ते तुम्ही नक्कीच पाळा. 8. वाईट संगत टाळा. या काळात नकारात्मक विचारांचे लोक, वाईट संगत, वाईट कृती टाळा. अनैतिक कृती जसे की खोटे बोलणे, चोरी करणे, फसवणूक यांपासून दूर राहा. शक्य तितके वेळा जय माता दी जप करा. देवीची सेवा फक्त 9 दिवस नाही तर वर्षभर करायची आहे हे लक्षात असू द्या. 9. व्रताचे नियम तोडू नका. उपवासाच्या काळात काही लोक हलगर्जीपणाने व्रत सोडतात किंवा चुकीचे अन्न खातात. उपवास करताना पाणी पिणे, फळे, दूध यावर समाधान मानलेले उत्तम. एक वेळ उपवास तोडायचा असेल तर देवीची प्रार्थना करूनच करा. उपवास फक्त अन्न टाळणे नाही तर वाईट कृती टाळणे हे देखील खरे व्रतच आहे. त्यामुळे याची काळजी घ्या. शक्यतो उपवास मोडणार नाही हेच लक्षात ठेवा. 10. कन्यापूजन विसरू नका. नवरात्रीच्या 8व्या किंवा 9व्या दिवशी लहान मुलींना देवीचे रूप मानून पूजन केले जाते. घरातील लहान मुलींना बोलवा, त्यांचे पाय धुवा, त्यांना प्रसाद द्या, त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. ही परंपरा केवळ पूजाच नाही तर स्त्रीशक्तीचा सन्मान करण्याचा संदेश देते. त्यामुळे तुम्ही या नवरात्रीमध्ये कन्यापूजन नक्की करा. 11. अंधश्रद्धा आणि दिखावा टाळा. देवीला दिखावा आवडत नाही. फक्त समाजाला दाखवण्यासाठी मोठी पूजा, महाग प्रसाद किंवा पैशाचा अपव्यय करू नका. खरी भक्ती मनातून असावी.
साधी पूजा, मनापासून जप हाच खरा उपाय आहे. 12. धनाचा अपव्यय वाईट आहे. नवरात्रीत अनेक लोक जास्त खर्च करतात, फटाके, मोठी सजावट करतात. लक्षात ठेवा, माता लक्ष्मीला साधेपणा आवडतो. पैशाचा अपव्यय न करता गरिबांना दान करा, अन्नदान करा. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, त्यामुळे अन्नदान नक्की करा. 13. प्राण्यांवर अन्याय करू नका. या काळात गायी, कुत्रे, पक्षी अशा प्राण्यांवर दया दाखवा. एखाद्या भटक्या प्राण्याला अन्न दिल्यास देवी प्रसन्न होते. त्यामुळे तुम्हाला असं काही दिसलं तर अन्न द्यायला विसरू नका. प्राण्यांना त्रास देणे, त्यांना हाकलणे टाळा. मित्रांनो, Navratri हा फक्त उत्सव नाही, तर आपल्या मन, घर आणि विचारांना शुद्ध करण्याचा काळ आहे. या काळात वरील गोष्टींचे पालन केल्यास देवीची कृपा आपल्या जीवनात कायम राहते. लक्षात ठेवा, माता दुर्गा केवळ पूजेमुळे नाही, तर आपल्या सद्गुणांमुळे प्रसन्न होते. या 9 दिवसात शक्य तेवढे सात्विक राहा, प्रेम पसरवा आणि सकारात्मक ऊर्जा वाढवा. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहिती, कथा, कादंबरी, सणसुदीची माहिती, स्वामी सेवा, उपयुक्त माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you.